बोल.
आज या ठिकाणी आमची या ठिकाणी विहीर होती इटानं बांधलेली. या जी अतिवृष्टी झाली या 7-8 दिवसामध्ये जी चालू आहे, या ठिकाणी बाजूला एक खरोळा नदी म्हणून वाहती इथून आणि ह्याला पूर आला होता आणि ह्या पुरानं हे काळीची जमीन असल्यामुळे पूर्ण गदगद झाली आणि ह्याचं पाणी, ह्या नदीचं पाणी विहिरीत येऊन या ठिकाणी विहीर आमची पूर्णपणे आता ढासळलेली आहे, अर्ध्याच्या वर ढासळलेली आहे. याच्यात पूर्ण पाणी आहे. खरं पाहायला गेलं तर या आता अतिवृष्टीमुळं शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालंय. तुम्हाला या ठिकाणी सोयाबीन असेल, सोयाबीन आता डोंगरपट्ट्यात तर झालेलंच आहे, पण या ठिकाणी या घाटभारीमध्ये सुद्धा जे सोयाबीन आधीच्या पिढीत ते सोयाबीन असं वरचेवर आता उगवायला लागलं आणि जमिनीमध्ये इतकी बिलबिलता झाली की त्यामुळं विहिरी ढासळणे, घरं ढासळणे असे प्रकार होत आहेत. या ठिकाणी आमच्या विहीर मोटर मध्येच गेली. जवळजवळ हे 10 ते 15 लाख रुपयाचं या ठिकाणी आमचं नुकसान झालं आणि या ठिकाणी आम्ही एक अल्पभूधारक शेतकरी आहे. शासनाला आमचा एक कळकळीची विनंती आहे की या अंबाजोगाई तालुक्यातील जे अतिवृष्टी झाली या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांच्या, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या विहिरी ढासळल्यात, कुणाच्या विहिरी बुजल्यात, सोयाबीनचं अतोनात नुकसान झालं की सरसकट पंचनामे करून आता कोणी विमा भरला असेल, कोणी न भरला असेल, बरेचसे शेतकरी असे की ज्यांनी विमा भरलेला नाही, पण त्यांना सुद्धा या शासनानं आर्थिक मदत या महाराष्ट्र शासनानं करावी अशी एक शेतकरी म्हणून माझी एक कळकळीची विनंती आहे.